देशवासियों को विश्वास दिलाता हूं। साथियों, हमारे यहां कांग्रेस ने स्वास्थ्य सेवाओं का ये हाल बना रखा था कि जिसको बीमारी हो जाती थी वो बदहाली तक पहुंच जाता था। बीमारी को बदकिस्मती मानने के अलावा कोई विकल्प बचा ही नहीं। घर में किसी को गंभीर बीमारी हो जाती थी तो इलाज में खेत खलिहान तक।
आणि कराडमधल्या एका महत्त्वाच्या ठिकाणी आलो आहे आणि ते कराडमधलं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची समाधी. त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आज आपण इथे आलो आहे. ज्यांनी कराडची ओळख करून दिली, कराडला एक महत्त्वाचं स्थान मिळवून दिलं, असे यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची समाधी. आणि इथूनच आपल्याला दिसते ते कराडमधलं जगप्रसिद्ध ठिकाण आणि ते ठिकाण म्हणजे कृष्णा कोयना या नद्यांचा संगम, प्रीती संगम. इथं आपण पाहतोय या समाधी परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं वृक्षारोपण असेल किंवा बाग बगीचा या ठिकाणी कराड नगर परिषदेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं आहे. धन्यवाद, आभारी आहे.